मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील हिंदू स्मशानभूमी नजीक शुक्रवारी रात्री तीन हल्लेखोरांनी येथील नायरा पेट्रोल पंपाच्या संचालकास रस्त्यात गाडी अडवून डोळ्यात मिरचीची पूड टाकून धारदार शस्त्राने वार करून तीन लाख रुपये लुटण्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर असलेल्या नायरा पेट्रोल पंपाचे संचालक दिनेश बुब यांना अज्ञात तीन हल्लेखोरांनी मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर हिंदू स्मशानभूमी नजीक त्यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून तीन लाख रुपयांची बाईक लुटल्याची गांभीर्यजनक घटना शुक्रवारी रात्री साडेआठ ते पावणे नऊ दरम्यान घडली आहे. या हल्ल्यात दिनेश बुब हे गंभीर जखमी झाले आहे. नेहमीप्रमाणे दिनेश बुब हे आपल्या नायरा पेट्रोल पंप येथून दिवसभराचा हिशोब संपवून पेट्रोल पंपाची तीन लाख रुपये रोख रक्कम घेऊन आप- आपल्या कारने घरी जात असताना त्यांचा पेट्रोल पंप नजीक हाकेच्या अंतरावर असलेल्या हिंदू स्मशानभूमी जवळ अज्ञात तीन युवकांनी गाडीवर लाठीने वार करून गाडी अडवली व त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्या जवळील रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. यावर दिनेश बुब यांनी अडवणूक केली असता हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून त्यांच्या जवळील तीन लाख रुपये रोख रक्कम लुटून फरार झाल्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे मूर्तिजापूर शहरात व्यापाऱ्यास लुटण्याची ही तिसरी घटना असून गेल्या दोन दिवसांपूर्वी शहरातील स्टेशन विभाग परिसरातून भर दिवसा मार्केटमधून दुचाकी चोरीचीही घटना घडली आहे. तर दुकानफोड्या, घरफोड्या, वाहन चोरी, जनावरे चोरी ही चौथी ते पाचवी घटना आहे. मात्र यात मूर्तिजापूर शहर पोलिसांना आरोपी पकडण्यात अपयश आले असल्याने येथील पोलीस निरीक्षकांच्या कार्यावर प्रश्न उभे राहत असून चोरट्यांना पोलिसांचा धाकच राहिला नसल्याचे सदर घटनेवरून दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच अकोल्याचे अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, अकोला येथील स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके, उपनिरीक्षक गोपाल जाधव यांनी आपल्या पथकांसह घटनास्थळी पाहणी करून पुढील तपास सुरू असला तरी घटनास्थळावर मूर्तिजापूर शहर पोलिसांची अनुपस्थिती जाणवली तरी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे टाळाटाळ केली.
भाऊ नमस्कार, प्रतीक बोलत आहे.
हा बोल.
भाऊ, काल जे घटना घडली, दिनेश बुबवर हल्ला झाला, हे अति निंदनीय आहे आणि यावर व्यापारी पूर्ण भयभीत झाले, नागरिक पण भयभीत झाले.
हा हा
या संदर्भात तुमची प्रतिक्रिया द्या भाऊ. हे चालू आहे लाईनवर.
चार लोक त्याच्यात सापडलेले आहे अमरावतीहून आणि त्यांचा आता जो पाचवा जो मूर्तिजापुरातला होता त्याचा शोध चालू आहे आणि लगेच त्याचा उलगडा होईल आणि कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षा होईल.
हो. हो. हो.
पण याच्या पहिले याच्या पहिलेचे जे विषय झालेले आहेत त्या संदर्भात चार दिवसात ठाणेदारांना रिझल्ट दिला पाहिजे, नाही तर व्यापारी असोसिएशन सोबत भारतीय जनता पार्टी आणि मी सुद्धा मूर्तीवर बंदची हाक.
नक्कीच. हो.
धन्यवाद भाऊ.
मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर असलेल्या नायरा पेट्रोल पंपाचे संचालक दिनेश बूब यांना त्यांच्या पेट्रोल पंपाच्या हाकेच्या अंतरावून जर बघितलं तर घरी जात असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्यावर चाकूने हल्ला करून अ, त्यांना लुटण्याचा प्रयत्न केल्याची घटना नुकतीच अ, घडलेली आहे. याकडे मूर्तिजापूर पोलीस स्टेशन काय द- दाखवतात हे याकडे सर्वांचे लक्ष लागले असले तरी सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वीच मूर्तिजापूर शहरामध्ये चोरी असेल किंवा द- डकैतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात घडले असल्यामुळे मूर्तिजापुरातील व्यापारी असतील किंवा नागरिक हे मोठे भयभीत झालेले असल्याचे दिसत आहे. कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह मी Pratik Kurekar, C E N news, Akola.
Cameraman Shyam वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।